भातसा नदीलगतील वस्तीमधील सर्व अनधिकृत बॅग कारखाने आहे. खडवलीत इंडस्ट्रियल झोन नसताना देखील कुणाच्या मदतीने हे कारखाने सुरू आहे, असा सवाल नागरिक विचारू लागले आहे. या बॅग कारखान्यामुळे परिसर अजून दूषित होत होईल, कारण उच्च न्यायालयाचे आदेश असताना पण खडवलीमध्ये अनधिकृत बांधकामे राजेरोसपणे चालूच आहेत. या अनधिकृत बांधकामामधून निघणारे दूषित पाणी थेट भातसा नदीमध्ये जात आहे. खडवली पश्चिम येथील अलमास पार्क येथील फुटलेल्या ड्रेनेजच्या टाक्या अजूनपर्यंत कोणत्याही उपाययोजना नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाला याबाबत माहिती नाही का, असा सवाल नागरिक करू लागले आहे. लोकशाही क्षेत्रासाठी मंगेश तारमले, खडवली.
हम लोग आए गोवंडी से.
हाँ.
गोवंडी से.
क्या नाम है तेरा?
गुलजार.
गुलजार.
हाँ, मैं आने वाला था यही हफ्ता में.
तेरा नाम क्या है रे?
गोलू.
किधर गए तुम लोग?
लोग बिहार में.
ॲड्रेस किधर गए?
बिहार, शिवहर जिला.
हे कारखाने चालतात खडवलीमध्ये. बघा, आपण पाहू शकता का यांना साधी ग्रामपंचायतची पण NOC घेतलेली नाही यांनी. अनधिकृतपणे कारखाने चालवतात. बघा, हे बघा कसे कारखाने चालवतात बघा हे.
हाँ, अभी आ रहे हैं.
बघा, यांच्यावर कारवाई करणार कोण?